नमस्कार सर्व प्रशिक्षणार्थ्यांना, मी krushna kale आपल्या सोबत घेऊन आलेलो आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत महत्वाची अपडेट, ज्या संदर्भात तुम्हाला पाच महिन्याचा कार्यकाळ वाढून भेटण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे आणि तुमचं रखडलेलं मानधन आहे ते का जमा होत नाहीये आणि ते कधी जमा होणार आहे, त्या संदर्भात महत्वाची माहिती तुमच्या सोबत घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला जर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण बघूया मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. मी मुख्यतः तुम्हाला सगळीकडे फिरून आणत नाही, तर तुम्हाला महत्वाची बाबी, महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना तुमचे सहा महिने होऊन गेलेले आहेत आणि आता पाच महिन्याचा कार्यकाळ सगळ्यांना जॉईनिंग भेटली का, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की मानधन का होत नाही, मानधन का जमा होत नाही, ते तर सांगणारच आहे, पण सर्वात आधी शासनाचे पैसे कुठेही जात नसतात, पण तुमचं मानधन जमा होणारच आहे, पण तुमची जॉईनिंग होणं खूप गरजेचे आहे. जो पाच महिने कार्यकाळ वाढलेला आहे त्यासाठी तुम्हाला तुमच्या विभागाला भेट देऊन तेथील तुमच्या तालुक्याच्या बीडीओ यांना भेट देऊन लवकरात लवकर तुमची रिजॉइनिंग करून घ्यायची आहे. रिजॉइनिंग करायला तुम्हाला तुमचं दोन प्रत लागतील, आधारची दोन प्रत, तुमच्या लास्ट मार्कशीट असेल ती मार्कशीटची दोन प्रत, तुमच्या जो टीसी आहे त्या टीसीची दोन प्रत, दहावीची मार्कशीट त्याची दोन प्रत, अशा सगळ्या डॉक्युमेंटच्या तुम्हाला दोन प्रत घेऊन तुमच्या बीडीओ कडे जायचं आहे. आणि तुम्हाला प्रतिज्ञापत्र हे पण आहे, त्याच्यामध्ये प्रतिज्ञापत्रावर तुमच्या ज्या अधिकारी आहे त्याचा सही शिक्का तुम्हाला महत्वाचा लागणार आहे. या सगळ्याची दोन प्रत घेऊन तुम्हाला तिथं जमा करायच्या आहेत, तरच तुमची जे पाच महिन्याचा कार्यकाळाची जॉईनिंग आहे ती होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची ही जॉईनिंग झाली, तुम्हाला लेटर भेटलं, पण जर तुमचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नसेल तर त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तशाप्रमाणे बघून तुम्ही तुमचं आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जर एखाद्याचं सुद्धा आधार व्हेरिफिकेशन करायचं राहिलेलं असेल तरी तुमचं सगळ्यांचं पेमेंट रखडू शकतं. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी नवीन परत एकदा तुमचं आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस करून घ्या. त्याच्यामध्ये डोमेसाईल, आधार, तुमचं बर्थ सर्टिफिकेटच्या वेळी तुम्ही तुम्ही आधार जोडू शकता, तुमचं डोमेसाईल, तुमचं लास्ट मार्कशीट, तुमचं टीसी आणि तुमचं दहावीचं मार्कशीट, एवढ्या गोष्टी तिथं जोडायच्या आहेत. तर सगळ्यांनी हे सगळ्यांसाठी बंधनकारक आहे. जेवढे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मध्ये जेवढे प्रशिक्षणार्थी जुडले आहेत त्यांच्यासाठी हे बंधनकारक केलेलं आहे. तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन केल्याशिवाय तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाही, तर त्यामुळे सगळ्यांनी आधार व्हेरिफिकेशन करून घ्या.
आता गोष्ट आहे मानधनाची, जी तुम्ही आतुरतेने सगळे वाट बघत आहात की मानधन का होत नाहीये आणि कोणकोणत्या जिल्ह्याचं मानधन जमा झालं आणि आमचं का होत नाही, आम्ही एवढं सगळं प्रयत्न करून. तर कौशल्य विकास विभागाचं असं म्हणणं आहे, कौशल्य विकास विभाग सांगत आहेत की जे तुमचं रखडलेलं मानधन आहे तुम्ही पहिले सुरुवातीला रिजॉईन करून घ्या. तुमची जी रिजॉईनिंग थांबलेली आहे ती रिजॉईनिंग करून घ्या. काही जिल्ह्यांचं जसं नागपूर जिल्हा असेल, अमरावती असेल, पुणे जिल्हा असेल, यांचं जे मागील ज्यांचं जे सहा महिने भेटलेले होते त्यांचं मागील काही मानधन रखडलेलं होतं काही लोकांचं, ते त्यांना काही प्रशिक्षणार्थ्यांना भेटलं आहे. पण अजून सुद्धा बाकीच्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचं सहा महिन्याचे आदलं पण मागचं पण मानधन जमा व्हायचं राहिलेलं आहे. तर ते लवकरात लवकर मानधन जमा करण्याचा आम्ही प्रयत्न करू, कौशल्य विकास विभागाने सांगितलेलं आहे. पण त्याला किती वेळ लागेल हे असं फिक्स त्यांनी सांगितलेलं नाही की आम्ही ह्या तारखेला ह्या विभागाचं किंवा ह्या दिवशी आम्ही मानधन जमा करू असं स्पष्टपणे सांगत नाहीये. आम्ही सगळ्यांचं मानधन जमा करणारच आहे. तुम्ही तुमच्या विभागाकडून त्यांना हाजरी ऑनलाईन करा सांगा, आम्ही इकडून तुमचं मानधन जमा करू असं सांगत आहेत. आता काही आस्थापनेनं काही विभागानं एक दोन महिन्याची हाजरी अहवाल ऑनलाईन केलेला आहे, काहींनी नाही केलेला आहे. पण ते हाजरी अहवाल जमा करून ते जे कौशल्य विकास विभाग आहे त्यांच्यासोबत बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की सगळ्यांचं मानधन फिक्स होणार आहे, फक्त त्याला वेळ लागू शकतो. ते पेंडिंग सध्या काम पडलेलं आहे, त्यामुळं सगळ्यांचा आधार व्हेरिफिकेशनची पडताळणी सध्या सुरू आहे. सगळ्यांचा आधार व्हेरिफिकेशन करून पडताळणी करत आहेत. मागे जे सहा महिने होते त्याच्यामध्ये भरपूर सारे बोगस प्रशिक्षणार्थी जुडलेले होते, त्यांच्यामध्ये भरपूर सारे फ्रॉड झालेले आहेत. त्याच्यामुळं या वेळेस त्यांनी आधार व्हेरिफिकेशन करून सगळ्यांचे डॉक्युमेंट वगैरे पडताळणी करून त्यानंतर सगळी प्रोसेस करणार आहेत. त्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हळूहळू विभागानुसार मानधन जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर अशी कौशल्य विकास विभागाकडून अपडेट आलेली होती आणि ती तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. जर तुम्हाला अशाच माहिती आणि नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजूनही तुमचे काही क्वेरी असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, त्याला नक्की उत्तर भेटेल. व्हिडिओला लाईक नक्की करा सगळ्यांनी. धन्यवाद.